नमस्कार मित्रांनो, आज मी चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे आणि चाळीस वर्षामध्ये मी दहा लाखाच्या वर रुग्णांची मी एक्झामिनेशन केलेली आहे किंवा तपासलं आहे किंवा त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर प्रॅक्टिस करताना मला काय आढळून आलं की जे माझ्याकडे रुग्ण येतात, नव्वद टक्के रुग्ण फोर प्लेला अजिबात महत्त्व देत नाही आणि खरोखर फोर प्लेला महत्त्व न दिल्यामुळं कुठे ना कुठे त्यांच्या लैंगिक आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी येतात, काहीतरी लैंगिक समस्या उद्भवतात आणि त्याचविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करतो आहे. मित्रांनो, फोर प्ले फोर प्लेला खूप महत्त्व आहे. जसं तुम्ही व्यायाम करता तर व्यायाम करण्याच्या अगोदर तुम्ही वॉर्मअप होता किंवा तुम्ही कोणतेही गेम खेळता तेव्हाही तुम्ही वॉर्मअप होता. का बरं वॉर्मअप होता? कारण की तुमचे जे मसल असतात, ते तुमचे जॉईंट असतात, त्यांना फ्री करण्यासाठी, त्यांना थोडंसं रिलॅक्स करण्यासाठी, त्यांना थोडंसं म्हणजे त्यांचा जो स्टिफनेस आहे तो कमी करण्यासाठी आपण वॉर्मअप करतो. त्याचप्रमाणे आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये जर वॉर्मअप समजून जर फोर प्लेला जास्त महत्त्व दिलं तर मला वाटतं तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं घडू शकतं. कारण फोर प्लेमध्ये आपण एक दुसऱ्याला समजू शकतो, एक दुसऱ्याच्या टचने आपण एक दुसऱ्याला एक्साईट करू शकतो, एक दुसऱ्याच्या किसने आपण चांगलं एक्साईट होतो, आपल्या हार्मोनल सिक्रेशन चांगले होण्यासाठी मदत होते, आपल्या बॉडीमध्ये हॅपी हार्मोन, एंडॉर्फिन, डोपामिन वगैरे सिक्रेट होण्यास चांगली मदत होते. तर हे सर्व गोष्टी या फोर प्लेमधून घडून येतात. पण जितका चांगला फोर प्ले तुम्ही केला तितकं तुमचं टेस्टोस्टेरॉन लेवल वाढणार, तितकं तुमचं प्रॉपर इरेक्शन भेटणार, स्त्रियांना चांगला ओलावा ओलावा मिळणार. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या लैंगिक आयुष्यासाठी आणि चांगले संबंध ठेवण्यासाठी ह्या खूप गरजेच्या असतात. पण हे न करता नाईंटी पर्सेंट माझ्याकडे येणारे जे क्लिनिकला लोकं असतात हे डायरेक्ट अटॅकिंग करतात. डायरेक्ट स्ट्रोकिंग म्हणा किंवा डायरेक्ट ब्रेस्ट पण प्रेस करतील तर खूप जोरात प्रेस करतील, किस पण घेतील तर खूप जोरात करतील. तर असं न करता हळूहळू एकदम नाजूकतेनं जर तुम्ही पुढं पुढं जात असाल, कारण की स्त्रियांना नाजूकतेनं सेक्स केलेलं चांगलं वाटतं. त्यांच्या शरीराबरोबर जितकं जास्त तुम्ही खेळलं तितकंच त्या स्त्रिया उत्तेजित होतात आणि तितकं त्यांना चांगलं वाटतं आणि तितकं तुमच्याप्रती त्यांचं प्रेम वाढतं. ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या लक्षात ठेवल्या तर मला वाटतं erectile dysfunction, premature ejaculation ह्या ज्या गोष्टी असतात ह्या फोर प्ले न केल्यामुळे पण उद्भवू शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.